नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Sangita kothari youtub चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला माहीत आहे की मी आहे एक्झिबिशनमध्ये आणि एक्झिबिशनमध्ये मी आत्ता पाहत आहे कार्पेट, जे आपण प्रत्येकजण घरात वापरतो, म्हणजे ज्यांना आवड आहे कार्पेटची ते. पण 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 कार्पेट घेताना आपण काय करतो, आपल्याला त्याच्यातली पूर्ण माहिती नसतेच आणि आपण काय करतो, आपल्याला फक्त डिझाईन्स वगैरे आवडलं की आपण कार्पेट घेतो. पण जर आपण कार्पेट घेताना आपल्याला त्याच्यामधली थोडीशी जरी माहिती आपल्याला एक्स्ट्रा असेल तर आपण हे कार्पेट चांगल्या क्वालिटीचं घेऊ शकतो असं मला वाटतं आहे. त्याच्यामुळेच मी आज तुमच्यापर्यंत पोहोचवते कार्पेट कसं घ्यायचं आणि त्याची माहिती, कारण इथे खूप प्रकारचे कार्पेट आहे, म्हणजे एकदम साध्या कार्पेटपासून आहे ना हाय लेवलचं कार्पेट पण आहे. त्याच्यामुळे मी तुमच्यापर्यंत पोहोचवते की कार्पेट घेताना काय काय काळजी घेतली पाहिजे आणि आपल्या घराला शोभेल असं कार्पेट कसं घेतलं पाहिजे. तर चला आता मी हे कार्पेटवाले भैया आहेत त्यांना विचारते की कार्पेटमध्ये नेमकं जे आम्हाला माहिती नाही आहे की ह्याच्यामधल्या क्वालिटी काय असतात, ते ते आज त्यांनी सांगितलं आहे की मी हे रिअलमध्ये सांगणार आहे की कार्पेट घेताना कोणती कोणती काळजी घेतली पाहिजे. तर बघूयात आपण. तर भैया हमें बता, आता त्यांना एक प्रॉब्लेम आहे की त्यांना जास्त मराठी कळतं पण बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी त्यांना काही हिंदीमध्ये विचारते, काही मराठीमध्ये विचारते. गैरसमज करून घेऊ नका, कारण मराठी हे त्यांना प्रॉपर कळतं, थोडं थोडं बोलतात, कारण ते महाराष्ट्रात काम करतात, त्याच्यामुळे असं काही इश्यू नाही आहे की त्यांनी हिंदीतच बोलावं असं काही नाही आहे. मराठीत पण मध्ये बोलायचं ते खूप प्रयत्न करतात आणि छान बोलतात पण. तो भैया हमें बताओ कि सिंपल कार्पेट कौन सा है, कि सस्ते कार्पेट से लेके अच्छे वाले कार्पेट तक का हमें पूरा नॉलेज दो, जिससे हमारे जो भी व्यूअर्स है उनको पता चले कि कार्पेट लेते टाइम क्या क्या केयर लेनी पड़ती है.
ये देखिए, ये कम प्राइस में आएगा आपको 3000।
ये कम प्राइस में आएगा. तर बघा, हे भैया आपल्याला सांगणार आहेत की कार्पेटमधल्या क्वालिटी ह्या कोणत्या कोणत्या प्रकारे बदलतात आणि खूप दिवस टिकणारं कार्पेट हे कोणतं असतं. तो भैया हमें बताना आप कि जो भी कार्पेट हम यूज़ करते हैं वो सस्ते में अच्छे क्वालिटी में का कार्पेट अभी जो चलता है, तो उसके बारे में थोड़ा बताना हमें.
अभी के लिए तो यही चलता है. आपको कम कम प्राइस में चाहिए तो आपको ये मिल जाएगा.
ये चलता है कम प्राइस में.
हाँ, बढ़िया क्वालिटी में चाहिए तो ये आएगा.
अच्छा, इसमें और इसमें फ़र्क क्या होता है?
फ़र्क यही होता है, ये सिंथेटिक चीज़ होते हैं.
सिंथेटिक है.
हाँ, ये बाहर का स्पोर्ट क्वालिटी का होता है,
अच्छा, म्हणजे हे सिंथेटिक आहे आणि हे येतात कार्पेट ते बाहेरून एक्सपोर्ट.
बाहर का स्पोर्ट क्वालिटी है. इसमें खासियत भी है, ये सेटेड कार्पेट होता है, ये कलर चेंज होता रहता है इसका.
क्या है? अच्छा, कैसे होता है?
एक तरफ से डार्क दिखेगा, एक तरफ से लाइट दिखेगा, घुमाने पे पूरा कलर इसका चेंज हो जाता है.
अच्छा, अरे बापरे. आता हे असं कुणालाच माहिती झालं नसतं बघा, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहीत होत आहे. हे कार्पेट नुसतं फिरवलं की याचा कलर चेंज होतोय. किती मॅजिकल गोष्ट आहे ही. म्हणजे हे पहा, नुसतं ना इकडनं तिकडे फिरवलं ना हे की ह्या कार्पेटचा कलर हा ॲटोमॅटिकली चेंज होतोय. तर खूपच सुंदर कार्पेट आहे. अभी इसको वापस पलटाएंगे तो वापस कलर चेंज हो जाएगा.
कलर चेंज हो जाएगा.
अच्छा, तरी आता ह्याला ना इकडनं तिकडे केलं की बघा ह्याचं परत आहे ना पूर्ण कलर चेंज होतोय. किती मॅजिकल अरे वा, व्हेरी नाईस. किती मॅजिकल कार्पेट आहे हा, मला तर खूप आवडला. तो इसका मिनिमम प्राइस कहाँ से चालू होता है?
25,000
25,000 से चालू.
या चालू. नहीं, छोटे साइज में लेंगे तो आपको आएगा 12,000.
12,000. ह्याच्यापेक्षा जर छोटी साईज असेल तर ते येईल तुम्हाला 12,000 पासून.
ऐसे
आणि ये साईज रहेगा तो 25.
ये साइज़ में 3,500, 3500 में आएगा.
ये साईज में ये वाला और ये वाला 25,000 से आगे.
3500, हाँ, 25,000.
हे जे कार्पेट आहे बघा, ह्याच्यामध्ये आहे ना रेटमधूनच साईज सेम आहे.
सेम साइज है दोनों.
हा कार्पेट जे आपण वापरतो हा येतो 3,500 पासून आणि हा जो कार्पेट आहे ज्याचे कलर बदलतात तो येतो 25,000 रुपये. कारण त्याचं बघा कॉस्ट पण जास्तच आहे ना, तसं म्हणलं तर जसा कॉस्ट आहे तसंच याचं क्वालिटी आहे आणि त्याच प्रकारचं याचं आहे ना मुवेबल, म्हणजे कलर बदल, सरडा कलर बदलतो तसं आहे. आणि मला एक आवडलेलं इथं कार्पेट, वो जो
वो नेचुरल वूल बोलते हैं उसे,
नेचुरल लुक, तो उसका क्या प्राइस रहता है?
उसका रहेगा 12,000.
12,000. बघा तिकडे आहे ना एकदम कॉर्नरला एक आहे ना कार्पेट लावलेलं आहे त्यांनी, खूप सुंदर कलर आहे आणि त्याचं कॉस्ट आहे 12,000.
वो बड़ा साइज है,
ये सभी वॉशेबल है?
फुल साइज है. हाँ, सब वॉशेबल, फुल वाटर वॉश है.
अच्छा, इसको धोते टाइम क्या क्या केअर लेना पड़ता है?
साबुन ब्रश पानी से भी धो सकते हैं, कोई टेंशन नहीं है.
अच्छा, म्हणजे हे आपण आहे ना यूज केल्यानंतर, अच्छा बताओ, इकडे क्लोज दाखवा,
लोहे का ब्रश भी यूज कर सकते हैं. ये देखिए, ये लोहा है, इसे कभी ख़राब ही नहीं होगा, कभी फटेगा ही नहीं.
फाटेगा नाही, कुछ नाही कुछ नाही. अच्छा बघा आमच्या कॅमेरामॅनने दाखवलेलं आहे. हे तुम्ही स्क्रॅच जरी केलं, लहान बाळ असतात त्यांनी स्क्रॅच जरी केलं तरी ह्या कार्पेटला काहीच होणार नाही आहे. आणि अजून एक स्पेशल आयटम तुम्हाला दाखवते की ह्या आयटमवर नुसतं असं हात लावलं की एकदम असं सॉफ्ट लागतंय, खूप सॉफ्ट लागतंय. पहा, तो इसको क्या बोलते हैं?
रेबिट फर बोलते हैं उसे, Rabbit fur.
कौन सा? Rabbit fur. हा रिअली म्हणजे ना जसं आपण सशाला हात लावतोय रॅबिटला तर तसंच आपल्याला हे पूर्ण फर वाटतंय. हे पहा एकदम स्मूथ आहे, एकदम स्मूथ आहे. आणि इसका क्या प्राइस रहता है?
इसका 8,000 रहेगा, 20% डिस्काउंट हो जाएगा.
8,000 अँड 20% डिस्काउंट आहे. तर ह्याच्यामध्ये कलर पण खूप छान छान आहेत. आणि हे जे आहे खाली ह्याच्यामध्ये काय आहे?
वो छोटा साइज है,
छोटा साईज आहे. इसको क्या बोलते हैं?
वही है, वो ऊल को बोलते हैं, ऊल आता है ये.
अच्छा, इसका और इसका क्वालिटी थोड़ा अलग है.
हाँ.
तो इसका क्या प्राइस है?
इसका 3500 का है.
3500. बघा, रेट खूप कमी आहे, पण रेटच्या मानाने ना कार्पेट खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि टिकाऊ पण खूप आहे, कारण टिकेगा ना अच्छा से.
हाँ, ये सब एक्सेल का घोल लगता है.
अच्छा, आणि कारण असं वाटतंय, पाहताच वाटतंय की क्वालिटी खरंच छान आहे. आपण शॉपमध्ये जातो ना, तर आपल्याला एवढं क्वालिटी आहे ना, म्हणजे माहिती नसतं की नेमकं आपण शॉप पाहून घेतो, पण इथे एक्झिबिशनमध्ये सुद्धा इतके सुंदर कार्पेट आलेत, खूप छान कार्पेट आहेत. तर ह्याच्यामध्ये बघा, एक एक निकालो भैया. हे पहा, किती छान छान कलर आहे त्याच्यामध्ये. हे छोटे साईजचे कार्पेट आहेत, पण कलर पण खूप सुंदर आहेत बघा. आणि सगळे एकदम, ये थोड़ा अलग लग रहा है, ये कौन सा है?
वही है.
वही है.
हाँ, ऊल का आता है.
अच्छा. सगळे कार्पेट छान आहेत. हे फुल ब्लॅक, ज्यांना ब्लॅक कलरची आवड आहे. आणि इसमें कौन से कितने कलर आते हैं जो कलर चेंज होते हो?
सब आते हैं हमारे पास.
है ना?
हाँ.
तर ह्याच्यामध्ये बघा, सगळ्या क्वालिटीचे तुम्हाला कार्पेट भेटतील, खूप सुंदर आहेत.
कलर भी मिल जाएंगे उसमें.
कलर भेटतील. तर हे एक्झिबिशन चालू आहे आता चरवली फाट्यावर आणि हे खूप मोठ्या प्रमाणात एक्झिबिशन असतं इथे. तर तुम्हाला खूप व्हरायटीचे इथे ना कार्पेट पाहायला भेटतील. हे पायपुसणी आहेत ना सगळे?
हाँ.
पायपुसणी, इसके क्या प्राइस रहते हैं?
ये 750 का है.
150?
750.
750.
या.
ह्या पायपुसण्या आहेत 750 और ये?
450.
450. 450ला सुद्धा खूप सुंदर सुंदर आहे.
100 से स्टार्टिंग प्राइस है.
जी?
100 से स्टार्टिंग प्राइस है.
सिर्फ 100, फक्त 100 रुपयापासून आहेत इथे. तर छान आहे क्वालिटी सगळ्याचं, खूप सुंदर आहे. तर ज्यांना पण घ्यायचं आहे त्यांनी इथे चरवली फाट्यावर एक्झिबिशन सध्या चालू आहे, खूप मोठं आहे आणि अँटिक अँटिक वस्तू तुम्हाला इथे भेटतील. तर नक्कीच इथे व्हिजिट करा आणि पहा. तुम्ही कार्पेट जर घ्यायचा विचार असेल तर एकदा इथे येऊन पाहिल्याशिवाय कार्पेट खरेदी करू नका. किती सुंदर आहे. आणि असेच आमचे चॅनलचे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.